आजचा दिनविशेषच्या या व्हिडिओमध्येच आपण पाहणार आहोत भारतीय सराफा बाजारातील आजचे सोन्याचे भाव. चोवीस कॅरेट, बावीस कॅरेट, अठरा कॅरेट व चौदा कॅरेट सोन्याचे भाव. सोन्याच्या भावांनी आज सर्वांनाच मोठा धक्का दिला आहे. आज सोन्याचे भाव खूप मोठ्या फरकाने खाली कोसळले आहेत. तसेच चांदीचे भाव देखील आज मोठ्या फरकाने खाली कोसळलेले आहेत. चांदीचे भाव आज तब्बल अकरा हजार रुपयांनी खाली कोसळलेले आहेत. एक किलो चांदीचे भाव आज अकरा हजार रुपयांनी खाली कोसळलेले आहेत. तर सोन्याचे भाव आज चार हजार एकशे चौवेचाळीस रुपयांनी खाली सरकलेले आहेत. एक तोळा सोन्याचे भाव आज चार हजार एकशे चौवेचाळीस रुपयांनी खाली सरकले आहे. मागील दोन महिन्यांपासून सोन्याचे भाव सतत वर सरकत असलेले आपण पाहिले होते. ऐन दिवाळीच्या सणामध्ये सोने ऑल टाइम हायवर जाऊन पोहोचले होते. आज मात्र सोन्याचे भाव कमी झालेले असले तरी सोने याआधीच एवढे वर गेलेले असले त्यासमोर आज कोसळलेले भाव हे किरकोळ समजले जाईल. तरीही आता सोन्यामध्ये होत असलेली उलाढाल पाहता सोने अजूनही किती वर जाईल किंवा किती खाली येईल हे आता आपल्याला येणाऱ्या वेळेतच दिसून येईल. चला आता मग व्हिडिओला सुरुवात करूया व जाणून घेऊया आजचे सोन्याचे भाव. सुरुवात करूया चौदा कॅरेट पासून. आज एक ग्रॅम चौदा कॅरेट सोन्याचे भाव आहेत सात हजार चारशे चौदा रुपये. आठ ग्रॅम चौदा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत एकोणसाठ हजार तीनशे बारा रुपये. तर दहा ग्रॅम चौदा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत चौऱ्याहत्तर हजार एकशे सदोतीस रुपये. अठरा कॅरेट एक ग्रॅम अठरा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत नऊ हजार पाचशे पाच रुपये. आठ ग्रॅम अठरा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत शहात्तर हजार चाळीस रुपये. तर दहा ग्रॅम अठरा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत पंच्याण्णव हजार अठ्ठेचाळीस रुपये. बावीस कॅरेट एक ग्रॅम बावीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत अकरा हजार सहाशे आठ रुपये. आठ ग्रॅम बावीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत ब्याण्णव हजार आठशे चौसष्ट रुपये. तर दहा ग्रॅम बावीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत एक लाख सोळा हजार पंच्याऐंशी रुपये. चोवीस कॅरेट एक ग्रॅम चोवीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत बारा हजार सहाशे त्र्याहत्तर रुपये. आठ ग्रॅम चोवीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत एक लाख एक हजार तीनशे चौऱ्याऐंशी रुपये. तर दहा ग्रॅम चोवीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत एक लाख सव्वीस हजार सातशे तीस रुपये. पुढे चांदीचे भाव. नऊशे नव्याण्णव शुद्धता असलेल्या एक किलो चांदीचे आजचे भाव आहेत एक लाख साठ हजार शंभर रुपये. मागील काही महिन्यांचे सोन्याचे भाव आता आपण आपल्या स्क्रीनवर पाहू शकता. यावरून आपल्याला अंदाज येऊ शकेल की मागील काही महिन्यांपासून सोन्याच्या भावांमध्ये कशा प्रकारे चढउतार हा होत आहे. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास परिचितांना शेअर करा व चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.